काही होणार नाही कोण एखाद्या राज्यात इथे काय राहुल गांधीजी किंवा प्रियंका गांधीजी येऊन त्यांना मुख्यमंत्री बनायचं नाही आहे इथे शेवटी काँग्रेसचं स्थानिक नेतृत्व आहे त्यानंतर माननीय शरद पवार साहेब उद्धव ठाकरे साहेब आम्हाला माहिती आहे जागा वाटप कशा प्रकारे व्हायला पाहिजे आणि कशा पद्धतीनं ते पुढे जाईल आणि पुढल्या दोन ते तीन दिवसामध्ये मला असं वाटतं आमच्याकडले हे जे टास्क आहे जागा वाटपाचं ते पूर्ण होईल म्हणतात की राहुल गांधी किंवा प्रियंका गांधी चेहरा मुख्यमंत्री पदासाठी नसेल तर राज्यात मी असं म्हणालो ना नाही की त्यांना मुख्यमंत्री ते राष्ट्रीय नेते चेहरा नाही का त्यांनी जाहीर केला माननीय माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी जाहीर कार्यक्रमात सांगितलं होतं कोणी तुमच्याकडे चेहरा असेल तर समोर आणला मी पाठिंबा देतो लोकांच्या मनात संभ्रम नको लोकांच्या मनात संभ्रम नको की या राज्याचं नेतृत्व कोण करेल भविष्यामध्ये हा संभ्रम दूर व्हायचा असेल तर आपण चेहरा जाहीर केला पाहिजे ही त्यांची भूमिका आहे किंवा शिवसेनेची भूमिका आहे आणि त्यात काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही म्हणजे खांद्यावरती कोणाचं मुड मुंडकं आहे ते लोकांना दिसलं पाहिजे ना नुसतं धड घेऊन काय चालणार जाणार पुढे समाजामध्ये लोकांमध्ये नाना पटोलेनी काल म्हटलं की दसऱ्याच्या मुहूर्तावर महाविकास आघाडीची पहिली यादी जाहीर होईल नक्कीच होईल आणि मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे बहुसंख्य जे आमचे उमेदवार आहेत ते दसऱ्याच्या आधी यादी तयार झालेली असेल आमची पटोले उससे पहिले ही होय मुख्यमंत्री पद की जो चर्चा है दिल्ली में होती है आप मुझे बता सकते हैं कि कांग्रेस का मुख्यमंत्री महाराष्ट्र में तय होगा अगर किसी राज्य में करना है तो वो तो वहाँ दिल्ली में जाना पड़ेगा उनकी एक सिस्टम है वर्किंग कमेटी है लीडरशिप है हाई कमांड है यहाँ कैसे बात करेगा कोई मुझे बनना या नहीं बनना है हम लोग है या शरद पवार सर हमारे पार्टी का जो हाई कमांड है वो तो महाराष्ट्र में मुंबई में है हम हमारा निर्णय ले सकते हैं चलो थैंक यू वेरी मच स्वागत है क्या प्रियादत्त या जर निवडणूक लढणार असतील वांद्रे पश्चिम या मतदारसंघातून तर आम्ही त्यांच्या उमेदवारीचं स्वागत करतो आणि मला पूर्ण खात्री आहे प्रियादत्त ह्या वेळेला निवडणूक जिंकतील मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेत इनकमिंग होईल हे तुम्ही आता भविष्यात पाहाल दीपेश म्हात्रे कल्याण डोंबिवलीतून आलेले आहेत ते मिंदे गटाबरोबर गेले होते त्याच भागातले कल्याण डोंबिवली ठाणे पालघर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात जे आमचे लोक दहशतीखाली फोडले होते ते सगळे बहुतेक लोक शिवसेनेमध्ये परत येत आहेत तुम्हाला चित्र दिसेल शरद पवार त्यांना जे सोडून गेलेले आमदार आहेत त्यांनाही परत घेण्याच्या एकूण मनस्थितीत किंवा त्या व्यूहरचनेत दिसत आहेत अशा वेळेस शिवसेना सोडून गेलेल्या आमदारांना पुन्हा या निवडणुकीसाठी काही घर वापसीचे संकेत किंवा तस तुम्हाला तुम्ही जो प्रश्न विचारताय त्याचं उत्तर तुम्हाला प्रत्यक्ष कृतीतून दिसेल